राम राम मंडळी, आमच्या लय भारी रेसिपीमध्ये तुमचं लय भारी स्वागत आहे. मंडळी, आजकाल असं काय हवामान चालू आहे का नाही, दुपारचं उन्हाळा पडतो तर संध्याकाळी पावसाळा चालू होतो. आता नेमकं आंबे खायच्या दिवसात भजी खावावीत का आंबे खावावेत काय कळना.
बायको, तू असं कर की दुपारी खायला आंब्याचं आईस्क्रीम बनव आणि संध्याकाळी खायला भजी बनव.
होय जी धनी, आता तेच करायला पाहिजे बघा. पण मंडळी, पाऊस पडायला लागला का नाही की चहा आणि गरमागरम भजी खाण्याचा आनंद काही वेगळाच असतो.
बायको, अगं गप्पा काय मारत बसतेस? संध्याकाळ पण झालीये, बाहेर पाऊस पण पडतोय, मग वाट कसली बघतेस? पटकन भजी बनवायला घे. बाहेरचा पाऊस पाहत भजी आणि चहाचा आनंद घेऊया.
होय जी धनी, मला वाटलंच होतं बघा. आता भज्याचं नाव काढले का नाही मग तुम्हाला भजी पाहिजेच होणार. लगेच बनवायला घेते या. मंडळी, झटपट भजी बनवण्यासाठी का नाही असा खसा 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 कांदोबाला कापून घेतला, त्याच्यात चवीनुसार मीठ घातलं आणि चांगलं कुस्करून घेतलं, मिक्स करून घेतलं. त्याच्या अशा सगळ्या पाकळ्या झाल्या पाहिजेत बघा. आणि मग आपण बाकीच्या साहित्य काय काय घालायचं ते बघूया. तर का नाही आता हे कांद्यामध्ये मीठ घालून कुस्करून घेतलंय, त्याच्यामध्येच आपण घातलं चार ते पाच चमचे बेसन आणि दोन चमचे घालायचं तांदळाचं पीठ. तांदळाचं पीठ घातल्यानं का नाही भजी आपली एकदम कुरकुरीत बनते ती. अर्धा चमचा ओवा हातावर कुस्करून घालायचा. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये घालायचे अर्धा चमचा हळद, पाव चमचा हिंग घालायचा आणि जिरे घालायचे अर्धा चमचा किंवा जिरे पावडर घालायची. एक ते दीड चमचा लाल तिखट घालायची. भजी अशी तिखट तिखट असली ना की छान लागतात. आणि आता हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. आणि बघा आता याच्यामध्ये मी खायचं सोडा वगैरे असं काही घातलेलं नाही आहे. तर आपण भजी तळण्यासाठी तेल ठेवले का नाही, तेच तेल कडकडीत झाल्यावर दोन चमचे तेल या कांद्यामध्ये घालायचं. जर तुम्हाला एकदम कुरकुरीत भजी पाहिजे असतील तर चार ते पाच चमचे तेल घाला आणि अगदी पाण्याचा शिंतोडा देऊन फक्त ओलं करायचं पीठ आणि असंच तळून घ्यायचं, म्हणजे कुरकुरीत भजी होतात. पण मला का नाही वरून कुरकुरीत आणि आत सॉफ्ट अशी भजी पाहिजेत, म्हणून मी ह्याच्यामध्ये घातलं पाणी. थोडं थोडं पाणी घालून हे पीठ असं कालवून घ्यायचं. तर का नाही हे पीठ कालवण्यामध्येच आपल्या सगळ्या भज्याचं स रहस्य लपलंय बरं का. हे पीठ जास्त असं घट्ट झालं तर तुमची भजी आतमध्ये पिठासारखी लागतील आणि जास्त पातळ झालं तर एकदमच सॉफ्ट बनतील. तर हे पीठ सैलसर असं बनवायचं, हे बघा अशा पद्धतीचं. आणि हातानेच मी भजी टाकते तेलामध्ये, हे असे करून. पिठाची क्वांटिटी आणि कांद्याची क्वांटिटी एवढीच घ्यायची, म्हणजे आपले भजी छान बनतात. तर अशी कडकडीत तेलामध्ये घालून जरासे त्याचा कलर बदलेपर्यंत त्याला हलवायचं नाही, असंच ठेवून द्यायचं. आणि मग मध्यम गॅसवरती किंवा मंद गॅसवरती ही खरपूस अशी तळून घ्यायची. तर का नाही तुम्ही मंद गॅसवरती जर खरपूस तळून घेतलात तर भजी एकदम कुरकुरीत होतात आणि जर तुम्ही फुल गॅसवर तळलात तर भजी वरून कुरकुरीत आणि आतमध्ये सॉफ्ट अशी होतात. तर तुम्हाला जशा पद्धतीची आवडतील का नाही तशा पद्धतीची तुम्ही ह्याच पिठामध्ये भजी बनवू शकता. तर मी अशी भजी ही सोनेरी रंग येईपर्यंत, थोडासा लालसर रंग येईपर्यंत अशी खरपूस भाजून घेतलेत मध्यम गॅसवरती. वरून अगदी कुरकुरीत झाल्यात, कडकड वाजतायत बघा, आणि आतमध्ये थोडीशी सॉफ्ट आहेत, म्हणजे ज्याला दात नाही त्याला पण खाता येतील अशा पद्धतीची ही भजी काढलीत मी. तर आता ही सगळी भजी काढून रेडी झाली. आता आपण चहासोबत ही भजी सर्व करायची. याला म्हणतात खेकडा भजी. तर का नाही भजी खायची म्हटलं की त्याच्यासोबत हिरवी मिरची तर पाहिजेच पाहिजे, म्हणून मी इथं हिरवी मिरचीचे पण तुकडे करून घेतले बघा. आणि तिला बी अशी तेलात सोडली, थोडासा कलर बदलला, बाहेर काढली आणि त्याच्यावर थोडंसं मीठ भरवलं. आणि आता चहासोबत आपली भजी खाण्यासाठी रेडी आहेत. धनी, आव धनी, भजी आणि चहा तयार आहे, तुम्ही येताय का मी सगळं संपवू बरं?
आ हा हा हा, काय मस्त भज्याचा सुगंध येतोय. बायको, इतक्या लवकर तुझी भजी तयार झाली सुद्धा.
होय जी धनी, मग जादू आहे. मंडळी, जास्त कोणते बी पदार्थ न घालता अगदी झटपट होणारी आणि स्वादिष्ट अशी भजी कशी बनवायची ते मी आज तुम्हाला सांगितलं आहे. अशा पद्धतीची भजी तुम्ही नक्की करून बघा. अगदी घरच्याच साहित्यात बनतात ही आणि त्याच्यामध्येच तुम्हाला दोन प्रकारची भजी बनवता येतील. जशा पद्धतीची तुम्हाला आवडतात तशा पद्धतीची भजी बनवा आणि या वर्षीच्या पावसासोबत भजी आणि चहाचा आस्वाद तुम्ही सुद्धा नक्की घ्या. पुन्हा भेटूया नवीन रेसिपी घेऊन. तवरता राम राम.
राम राम.